एकुलत्या एक मुलाच्या खुनाच्या आरोपीला पकडण्यास पोलीस करत आहेत टाळाटाळ. 1.5 महिना उलटूनही संशयित आरोपीला अटक नाही, आई वडिलांचा गंभीर आरोप.
तरी मानलं ते कुठं बसला असन, झोपला असन, झोप झाली असन, तरी सकाळी बघितले आम्ही 8, 9, 10, 4 वाजले, 5 वाजले, 6 वाजले, तरी त्याची तपासच नाही, आलाच नाही तो घरी, आला नाही, आला नाही. म्हणजे फार आलाय. मी 5 मिनिटातून होम थिएटर घेऊन परत मला असं सांगून गेला, आलाच नाही तेवढं
हे दृश्य पाहिल्यावर आपल्याला समजेन, एकुलता एक मुलगा आणि तोही जीवाचा तुकडा आणि म्हातारपणाचा एक आधार असलेला मुलगा गेल्याने आईचे अश्रू अनावर झाले आहे. ज्यांच्याकडनं न्याय मिळायला हवा आणि ज्यांच्याकडं न्यायाची अपेक्षा केली ते पोलीसही मदत करत नसल्याचा आरोप मृत विनोदच्या आईवडिलांनी केला आहे. मावळ तालुक्यातील लोणावळा येथे 16 डिसेंबरला विनोदचा खून झाला. त्याचा मृतदेह लोणावळ्याजवळील भाजे लोहगड या रोडवर आढळून आला. परंतु या घटनेमध्ये पोलिसांकडनं कुठल्याही संशयित आरोपीला अटक करण्यात आलेला नाही. या प्रकरणामध्ये पोलीस हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न करत असल्याचे आरोप पीडित आईवडिलांनी केले आहे. माझ्या मुलाला व आम्हाला न्याय मिळवून द्यावा अशी विनवणी करत आहे. या प्रकरणामध्ये संशयित खुन्याचे सर्व कॉल रेकॉर्ड पोलिसांना दिले आहे, तरीही पोलीस यावर कुठलीही कारवाई करत नाही. अद्याप या संशयिताला बोलून कुठलीही विचारपूस केली जात नाही, यावर आईवडिलांनी संशय व्यक्त केला आहे.
पोलीसने आम्हाला काय सारखे ते फिरवते. आम्ही जेव्हा गेले तर मग तुमचा तपास चालू आहे, आम्ही चालूच आहे तुमचं. आता 2 महिने होत झाले, तो रोज आम्ही जातो पोलीस स्टेशनला, तो त्यांचा प्रकार तोच चालू आहे. दरवाजा बोलतो तुमचं काम तुमचंच काम चालू आहे, आम्ही काही हातावर धरून बसलेत का, आम्ही तुमचंच काम करायला लागले, तसे त्यांचं बोलणं आहे. जेव्हा फोन केले, फोन कधी उचलते कधी उचलत नाही, आणि तो कधी कधी रागाने बोलते, तर आम्ही तुमचंच काम करायला लागले, असे त्यांचं बोलणं आहे. आम्ही जेव्हा भेटलो तुम्हाला फोन करू आम्ही, असं त्यांचं बोलणं आहे.
मारला नाही भेटला तरी ते मित्रांना फोन केले, नाही भेटला आम्हाला. एकटाच गेला तो शिवाई चौकातून, शिवाई चौकातून गेलाच गेला तर आलाच नाही आहे, आलाच नाही. तर त्याचं जर बरंच मित्रांना गोळा केले, केलं तर केलं, ते फार भेटलंच नाही तो. 1 वाजले, 2 वाजले, परत जाऊन Talegaon ला जाऊन कंप्लीट केले. कंप्लीट केलं तर त्यांनी तरी मानलं ते कुठं बसला असन, झोपला असन, झोप झाली असन, तरी सकाळी बघितले आम्ही 8 9 10 4 वाजले, 5 वाजले, 6 वाजले, तरी त्याची तपासच नाही, आलाच नाही तो घरी, आला नाही, आला नाही. काय गुन्हा केला असतं तर हातपाय तोडला असतं तर काय नीट करून दवाखान्यात करून तरी काहीतरी केलं असतं. मी माझ्या पोटात काहीतरी ठेवून काय मागवलं असतं तर दिलं असतं ना.
खुनाच्या अगोदर 15 तारखेला विनोदला 7 वाजता एक फोन आला. तो फोन होता संतोष राठोड या व्यक्तीचा. त्याने विनोदला फोनवरून एकटाच भेटण्यासाठी बाहेर बोलवले होते व तो फोनवर वारंवार तू एकटाच ये असेही सांगत होता. तसे कॉल रेकॉर्ड्स पोलिसांकडे आहे, तरीही त्याला संशयित म्हणून अटक करून त्याची चौकशीही करत नसल्याने यामध्ये पोलिसांच्या तपास यंत्रणांवरती संशय व्यक्त केला जात आहे. या प्रकरणी पोलिसांना विचारणी केल्यानंतर पोलीस उडाउडीची उत्तरं देत असल्याचे यावेळी विनोदच्या आईवडिलांनी सांगितलं. आम्हाला न्याय मिळावा ही अपेक्षा त्यांनी यावेळेस व्यक्त केली. ही केस CBI वर्ग करावी व आम्हाला न्याय मिळवून द्यावा यासाठी विनोदचे नातेवाईक व समाजातील लोकांनी मावळचे तहसीलदार यांच्या कार्यालयावरती एक निवेदन देण्यात आले. या निवेदनात असे म्हटले आहे की आम्हाला जर न्याय मिळाला नाही तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही संपूर्ण समाज व आईवडील आमरण उपोषण करू असे सांगण्यात आले आहे. या प्रकरणामधनं असं जाणवतं पोलिसांनी आपले कर्तव्य बजावले. या प्रकरणी आईला न्याय मिळावा हीच अपेक्षा. Maharashtra live 1साठी कॅमेरामॅन दत्ता माळसकर सोबत सचिन शिंदे, वडगाव मावळ.